ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे आहे आपलं घरचं बांधकाम केलेलं आहे. हे चारही बाजूने बांधलं गेलेलं मित्रांनो. तर आपल्या इकडे ते आहे आपल्या बैलाचा चारा, इकडे आहे ते पाणी घर बांधण्यासाठी आपण त्याच्यात बांधण्यासाठी याच्यात आपण पाणी साचून ठेवतो, जेणेकरून आपल्याला पाणी कमी पडलं नाही पाहिजे म्हणून. आणि हे आहे आपलं घरचं बांधकाम केलेलं आहे. खालचं मेन जे असतं ते पाया, हे पाया बांधलं गेलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण पाया वगैरे बांधलं गेलेलं आहे. तर आपण नंतर त्याला भिंत वगैरे बांधणार आहे मित्रांनो. याच्यावरती आपण बांधणार आहे भिंत वगैरे. त्याच्यात त्यासाठी लागणार आहे विटा आहे. हे आपण विटा टाकून ठेवलेले आहे, जेणेकरून जेव्हा आपल्याला पाण्याची आता सध्या कमतरता असल्यामुळे आपण बांधू शकत नाही पाणी नसल्यामुळे, नाहीतर आपल्याकडे वीट पण आलेले आहे. तर आपण बांधण्याचं बांधण्यासाठी सुरुवात करणार होतो, पण प्रॉब्लेम असा आहे की पाणी नसल्यामुळे आपल्याला थोडीशी अडचणी येते मित्रांनो. म्हणून आपल्याला ती भिंत बांधण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज आहे, म्हणून विटा वगैरे आपण घेऊन ठेवलेला आहे तिथं. आता फक्त पाण्याच्या कमतरतामुळे आपण काम बंद केलेलं आहे. जर समजा पावसाळ्यात जर पाणी चांगलं राहिलं तर आपण वरचा पावसाळा पाऊस असेल ते आपण इथं साठवून ठेवू पाणी. आणि पाणी जर असलं लवकरात लवकर आपण घरांच्या भिंती बांधून घेऊ मित्रांनो. कारण की आपलं पाणी नसल्यामुळेच हे जे सगळं जे काम आहे ते पाणी नसल्यामुळेच आपले काम आतापर्यंत थांबलेलं आहे मित्रांनो. नाहीतर आतापर्यंत झालं असतं आपल्याला घरचं काम पूर्ण झालं असतं, पण पाणी कमी असल्यामुळे आपल्याला ते पाणी पाण्याचा कसं आहे पिण्यासाठी प्रॉब्लेम येतो आहे पाण्याचा, म्हणजे पिण्याचं पाणी कसं तरी मिळतो आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला या याला सिमेंट वगैरे कालवण्यासाठी किंवा रेती यासाठी आपल्याला भरपूर काही पाणी लागते मित्रांनो. म्हणून पाणी नसल्यामुळे आपल्याला थांबून घ्यावं लागणार लागलं. त्यामुळे हे जे भर आहे मातीचं भर पण टाकलं गेलेलं आहे, ते एक कमी होतं, ते पूर्ण लेवल करून घेतली मातीने आणि आता त्याला भिंती बांधण्याची सुरुवात करावं लागणार आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण काम केलं मित्रांनो. बाकीचे जे उरलेलं होतं ते बैलगाड्याने आपण आणलेली माती आहे. बाकीचे जे आणले होते ते ट्रॅक्टरने आणलं होतं मित्रांनो. त्याला ट्रॅक्टर मिळत नव्हते म्हणून आपण ते बैलगाड्याने दोन ट्रिपा टाकून घेतल्या व आपण हळूहळू आता मने काम केलं बैलांचे सहाय्याने. व बैलामध्ये बैलांच्या गा गाड्यामध्ये आपण माती भरून बैलांनी आणलं इथेपर्यंत, जवळजवळ होतं, लांब नव्हतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या की सर्व काही मटेरियल आणले आणलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं घरच बांधण्याचं काम सुरू आहे हळूहळू दमानं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.